सांगलीच्या विकासासाठी विशालदादा पाटील यांना साथ द्या, जयश्रीताई पाटील गावभाग परिसरात बैठका. जिल्ह्याच्या विकासाचे स्वप्न विशालदादा पाटीलच पूर्ण करू शकतात. कार्यकर्त्यांनी गाफील न राहता लिफाफा चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवावे, असं आवाहन मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी केले. SANGLI शहरातील गावभाग परिसरात जयश्रीताई पाटील यांच्या उपस्थितीत प्रचार बैठका झाल्या. यावेळी त्या बोलत होत्या. गावभाग परिसरातील कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी जाणून घेतल्या. विशालदादा पाटील यांच्या प्रचार नियोजनाबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा केली. विशालदादांना वातावरण चांगलं आहे. यंदाची निवडणूक जनतेनेच हाती घेतलेली आहे. कार्यकर्त्यांनी चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं नियोजन करावं, अशा सूचना दिल्या. यावेळी मदनभाऊ युवा मंचच्या जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, माजी नगरसेवक संतोष पाटील, राजेश नाईक, चिंटू पवार, प्रीतम रेवणकर, संजय शिकलगार, उदय मुरगुडे, विशाल घोगरे, आशिष कोरी, शुभम बनसोडे, भूषण कर्नाळे, सचिन घेवारे, पुरुषोत्तम भिंगे, मयूर बांगर, सुरेश भोसले, आकाश भोसले, अवधूत गवळी यांच्यासह गावभागातील नागरिक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.